महिलेने डोक्यावर दोन सिलेंडर आणि त्यावर हंडा घेऊन केला आहे डान्स. तो पाहिल्यानंतर मात्र विश्वास बसत नाही. मित्रांनो, सोशल मीडियावरती खूप असे व्हिडिओ viral होत असतात. ते खूप मजेशीर आणि खूप थक्क करणारे असतात. असाच एका महिलेचा अचंबित करणारा व्हिडिओ प्रचंड प्रचंड गाजतोय. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, एक महिला पिवळी साडी नेसून डान्स करताना दिसते. साडी नेसून डान्स करणं दिसायला जरी खूप सोपं असलं तरी ते खूप अवघड असतं. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता, या महिलेनं डोक्यावर दोन चक्क सिलेंडर घेतलेत आणि त्यावर हंडा ठेवलाय. एवढा भार डोक्यावर ठेवून बॅलन्स राखणं अचंबित करणार असं आहे. विशेष म्हणजे एवढा भार उचलून ती डान्स देखील करते. तिच्या चेहऱ्यावरील हावभाव आणि डान्स स्टेप पाहून डोळ्यावर विश्वासच बसत नाही. ती प्रत्येक स्टेप्स ठेका धरून डान्स करताना आनंद लुटताना तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. मित्रांनो, स्टंट्सचे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, पण असा व्हिडिओ कदाचित पहिल्यांदाच पाहिला असाल. मित्रांनो, या महिलेचं नाव नीतू असून ती नीतू 5650 या इंस्टाग्राम अकाउंटवर असे ठक्क करणारे व्हिडिओ अपलोड करत असते. ती कधी डोक्यावर ग्लास घेऊन भलं मोठं सिंटॅक्सचा भार सांभाळत असताना डान्स करताना तुम्हाला पाहायला मिळतंय. असे अनेक व्हिडिओ ती आपल्या सोशल अकाउंटवर शेअर करत असते. मित्रांनो, त्या महिलेच्या कौशल्याचं कौतुक हे झालंच पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि SSbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.